बाबांची ओवाळू सर्वदा जय देव जय देव. जय जय सापडले रामाची अवचित हरण सापडले हेतु हात मरण पाचन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बाबांची ओ वाळू सर्वदा. जय देव जय देव. शंकर मंकारी पंचानन मंगलकारी कोटीचे दीप मंकारी ज्योती जातो अंतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बाबांची ओ वाळू सर्वदा. जय देव जय देव. वारी जगदे कंपारी अमरनाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाची वारी वारी कैलवाटा संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व ते कारण जय देव जय देव. विभूती मोहिनी पाता जय जयकारी काही समये परंतु सामोरी काही काही आळ करता परलोकवारी हेतु भक्ता लागे तारक लवलारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व ते कारण जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती लीलाशा ऐशापासून तोडी तोडी होताशा अंबे तुझ वाचो तुझी आशा हरहर चंद्रा संकनेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व ते तारण जय देवी जय जय. जीवनापंथ होती भक्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाना ऐसी ऐसी शब्द माना. गगनी पादकाजी अमर राजही अजय धर्म राजा अजंत पुरुषारिमा अजबरी सजीवी. सरस्वती सकल तीर्थ तेजी त्रिकोण पुरुषातिला कठीण तामस निरोध सकल ईश्वरी मोहित ब्रह्मलोक तटस्थ पुरुषारिमा अजबरी सजीवी.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाथ महिमा सजन्त यज्ञ पूर्वे जाय प्रसन्न सायिने नमो वै वै श्रवणाय कुर्मे समे कामान काम कामामहं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं कामेष्टं राज्यमा राज्यमाधिपत्यं समन्तपया ईशा सर्वभौमा सर्वविद्या अंतर्गा परागा पृथिव्या समुद्रपर्यन्ताय एकराहिते तदस्ते श्रेयो विहितो परिपातरे तारो मरुतस्य वसंगृहे आवेश सदापे विश्वे देवा सदासते श्री करचरणमुदवा कायजं कर्मजं वा श्रवणनयनं वा मार्गसं वा प्ररातं विदितं विदितं वा सर्वमे त्वक्षमस्व. जय जय करुणासे श्री प्रभो साईनाथ.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
साईनाथ महाराज की
जय.
हर विठ्ठल, हर विठ्ठल. माझ्याबरोबर रांगेत जाऊन दर्शन घ्यायचं, नंतर पुढचं. ओम साईराम.
लेडीजनी सिंगल लाईन पहिले, सिंगल लाईन मध्ये या. सिंगल लाईन मध्ये चला. टोपले कोणाचा टोपले घ्या.
सहज हबल होते नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणे हे यज्ञ कर्म. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. धन्यवाद. सुरुवात करा, सुरुवात केली आहे. अन्नदाता
काय काम आहे पण कोण राहिला एवढा देव नाही इकडे साईडला.
फक्त आणि फक्त एक दोन पाच मिनिटं थांबायचं आहे.
ज्यांना वाढून झालेलं आहे त्यांनी थांबून राहायचं आहे. बसू द्या, बसायचं. बसता येत नसेल तर आपण आत बसला तरी चालेल. खुर्च्यांवर बसायचं आहे जर बसता येत नसेल आतमध्ये. पुरुषांच्या लाईनमध्ये पुरुषांनी बसायचं आहे, महिलांच्या लाईनमध्ये महिलांनी बसायचं आहे. चिटकून बसायचं आहे, थोडंसं सरकून बसायचं आहे. लोक जास्त असतात त्याच्यामुळं सर्वांना जास्तीत जास्त जागा मिळायला पाहिजे. चला, वाढणाऱ्यांनी हात वाढवा. जरा पटापट करायचं आहे, शिराई पटापट द्यायचं आहे. पापड आला संतोष, पापड पोच करा. छोट्या मुलांना, अगदी छोट्या मुलांना भूक लागली असेल तर त्यांना खायला दिलं तरी चालेल, पण जेवण करत असताना छोट्या मुलांच्या हातात मोबाईल द्यायचा नाही. मोबाईल देऊ नका जेवण करत असताना. मोबाईल मत दीजिए छोटे बच्चों के हाथों में. वो आदत बुरी है. आप अच्छी आदतें यानी कि संस्कार आप लगाएंगे तो आप.
नमः. ओम माधवाय नमः. प्यायचं. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. विष्णवे नमः. सोडून द्या. हात जोडून गणपती कुलस्वामिनी आई वडिलांचं ध्यान करा. श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यां कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वासुदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. एतत् प्रधान देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. समग्र गुणाध्यक्ष बालचंद्र भगवान विद्यालय दारिद्र्य शांते सर्व मंगल मंगल्य शिवे सर्वासाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलेशां हृदय भगवान मंगलाय हरि तदेव लग्नं सुदेव ताराफलं विद्याफलं देवलं लक्ष्मीस्मरामि. हातात पाणी धरून ठेवायचं. श्रीमद् भगवतो महापुरुष विष्णुदेव प्रवर्तमानस्य आद्य परार्धे श्री श्वेत वाराकल्प वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपदण्डकारण्यदेशे गोदावरा दक्षिण शालिवाहन जगे विश्वावसुनाम संवत्सरे मासोत्तमे मासे अश्विन मासे शुक्ल सकल कुटुंबस्य सकल परिवारस्य क्षेम स्थैर्य आयुरारोग्य संतती संपत्ती सौभाग्य प्राप्त्यर्थम इह जन्मनि जन्मांतरे च अखंड सौभाग्य प्रीतिद्वारा सर्व पच्छांति पूर्वकं दीर्घायुर विपुल धन धान्य पुत्र पौत्राद्य नवचिन्ह संतती वृद्धी स्थिर लक्ष्मी कीर्ती लाभ सकल व्यवसाय वृद्ध्यर्थम अहं काश्यप गोत्रोत्पन्न जगन्नाथ नाम्ने यजमान प्रतिवार्षिक नवरात्रोत्सव उत्सव तदनंतर तदंगत्वेन दशहरा विलेपनार्थे उत्सवादि कर्मांगत्वेन सुवर्णपत्रादि पूजनादि निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपती देवता नारायण देवता लक्ष्मी देवता पूजनमं करिष्ये. पाणी सोडून द्यायचं. हस्तं करतनादेशनं समर्पयामि. दिव्याला हळदी कुंकवाचं फूल व्हायचं. दीपदेवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठित भव, प्रसन्न भव, सुवरद भव. अक्षता व्हायच्या. अक्षता पांतम समर्पयामि. हे फूल पण ठेवा दिव्याच्या खाली. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मयतानि पूजा आणि पुष्पाणि प्रतिगता. हे फूल पाण्यात बुडवायचं. या आपट्याच्या झाडावर पाणी शिंपडायचं. हरि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्षराद स भुवं पुरुषेदं सर्वं यद्भूतं यच्च यदन्नाद्रोते एतावानस्य महिमा जाणे देवा यद्यज्ञन्तनवानवदयतनेतं तदेव तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमा साधन विष्णुभगवान विष्णुकर्माणि विषिञ्चामि फलाय हिरण्यवर्णा हरिणीं लक्षां चन्द्रामिं लक्ष्मीं जातवेदमाव ताम् आवहजातन अश्वपरिवृतमध्या हस्तेनादव्यं हिरण्यप्राकारं हरणा आदित्यवर्णे तपसे जातो वनस्पतितो अश्वदायी गोदायी धनदायी महादायी कामदायी.
तुकहल्ला वाचा विनाशे पूर्वी पूर्वी दैवा
सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती त्यांच्या माते माता माणापोती. जय देव जय देव रत्न परिवारा तुझ दिगंबरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे मोर शोभा शोभरा रुजोते कोटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती ज्याच्या माते माता माणापोती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर करवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना दास नामाचा वरपाये करणा संकटी पावावे निर्वाणी वंदावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती जय माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गधारी दुर्गे संसारी अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्वारी जलवारे साधन संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी मोहिनी पाता मुने नानी साई सकले परब्रह्म करुणे साई काली निराकरता पडलो प्रवाही हेतो पकाला के पासल गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्वारी जलवारे साधन संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती गिरिराजा ऐसा पासून जोडी जोडी लोकांचा अंगे सुरासुर होतो निराशा नरराज कंदीला प्रणीता. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्वारी जलवारे साधन संजीवनी. जय देवी जय देवी काली गंगावरण वंदिल स्वर्गा सोयान पाहिल रूपते भेटे आलिंगन अनंत मोचन पापी लोकाये मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. माधवं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे. श्री.
काय करतात तर आमची पाटी कोरी असते. तर असं राहू नये म्हणून मी एक दोन मिनिटामध्ये या सोनं लुटण्याच्या कार्यक्रमाबद्दल मी मनोगत व्यक्त करतोय, कारण कलाकार या ठिकाणी तयार आहेतच, परंतु इथं सोनं लुटण्यापूर्वी आपल्याला मी सांगू इच्छितो तर कौच, कौस नाही बरं का, कौच नावाचा एक विद्यार्थी होता आणि तो गुरुजींकडे विद्या शिकायला गेला.
नंतर त्यांना गुरुजींनी चौदा विद्या शिकवल्या. आणि पूर्वी अशी पद्धत होती की विद्या किंवा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरुजींना आपण काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी द्यायची. तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजींना आपल्याला चौदा विद्या शिकवल्याबद्दल काही ना काहीतरी बक्षीस देऊन टाकलं. परंतु हा कौच नावाचा जो विद्यार्थी होता हा जरा गरीब होता आणि गुरुजींना देखील माहिती होतं की याच्याकडनं आपण काही घ्यायचं नाही किंवा मागायचं नाहीये. परंतु या मुलांना हट्ट धरला की गुरुजी माझ्याकडनं पण तुम्हाला काहीतरी मला द्यायची इच्छा आहे, तुम्ही बोला काय तुम्हाला देऊ. गुरुजींनी सांगितलं, बाळा तुला मी विद्या शिकवली ना तिचा चांगला उपयोग कर, बस एवढंच तुझ्याकडनं मला अपेक्षा आहे. परंतु त्या मुलांनी हट्ट धरला, नाही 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 गुरुजी माझ्याकडनं तुम्ही काहीतरी मागाच. शेवटी गुरुजींनी काय मागितलं माहिती का? चौदा कोटी सुवर्ण मुद्रा. अरे बाप रे, चौदा कोटी सुवर्ण मुद्रा दे मला तू. आता गुरुजींनी सांगितल्यामुळे आपल्याला द्यायलाच पाहिजे. तर त्यावेळेला त्यांनी विचार केला का एवढं सोनं आपल्याला कुठे मिळेल? तर तिथे एक रघुराजा नावाचा राजा होता आणि त्याच्याकडे दरवर्षी सोनं हे असं लुट लुटलं जायचं. आणि म्हणून कौच हा त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी मला असं असं मला महाराज मला असं असं हे पाहिजे. त्यांनी सांगितलं, अरे बाबा आत्ताच सगळं सोनं मी लुटलं. ठीक आहे म्हणे मी जातो. तर जातो म्हटल्यानंतर त्यांच्याकडे राजाकडे माणूस एकदा गेला आणि तो परत जाता कामा नये विन्मुख. म्हणून त्यांनी सांगितलं थांबा. त्यांनी विचार केला की आता आपल्याला एवढे कोटी सुवर्ण मुद्रा कुठे मिळतील? तर तिकडे इंद्राकडे तिकडे मिळतील. आणि म्हणून त्यांनी विचार केला की आता आपण इंद्रावर स्वारी करायची. लगेच तिकडे बातमी कळाली आणि त्यांना समजलं की अमुक अमुक राजा आपल्या याच्यावरती स्वारी करणार आहे. आणि या राजाचं त्यांना महात्म्य माहिती होतं, शक्ती माहिती होती. आणि म्हणून त्याने विचार केला का स्वारी करतोय? तर त्यांच्याकडे एक मुलगा आलेला आहे, विद्यार्थी आलेला आहे आणि त्याला चौदा कोटी सुवर्ण पाहिजेत.
असं ना? मग काय केलं, तिकडनं वरून ऑर्डर आली आणि रघुराजाच्या दाराजवळ हे आपट्याचं झाड होतं. त्या आपट्याच्या झाडावर अक्षरशः सोन्याचा पाऊस पाडला गेला आणि सगळी पानं सोनंच सोनं झाली. मग रघुराजाने सांगितलं त्या कंसाला, अरे बाळा घे, तुला हे सगळं सोनं आहे ना, तुझं आहे, हे घेऊन जा. त्यांनी सांगितलं, राजा मला फक्त चौदा कोटी सुवर्ण मुद्रा पाहिजे, याच्या व्यतिरिक्त मला काही नको. अशा रीतीनं मग त्या दिवशी ते सोनं लुटलं गेलं आणि तेव्हापासून ती पद्धत पडली ती आजपर्यंत, केवळ आजपर्यंत नाही, यावच चंद्र दिवा करो चंद्र सूर्य असेपर्यंत ही प्रथा आपली चालू राहणार आहे. तेव्हा अशा रीतीनं या सोनं लुटण्याच्या गोष्टीची तुम्हाला मी आठवण करून दिलेली आहे, तुम्हाला माहिती पण असेल. मी आता तात्यांना विनंती करतोय.